नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया औषध म्हणजे काय. लवकर झोपणे व सकाळी लवकर उठणे हे औषध आहे. सकाळी उठून देवाचे नामस्मरण करणे हे सुद्धा एक औषध आहे. नियमित योग, प्राणायाम आणि व्यायाम करणे हे सुद्धा एक औषध आहे. तसंच सकाळी व संध्याकाळी चालणे हेही औषध आहे. सकाळी उठून सूर्यनमस्कार केल्याने शरीराला एनर्जी मिळते, म्हणून हे एक औषध आहे. तसेच उपवास केल्याने सर्व रोगांवर उपचार मिळतो, म्हणून हे सुद्धा एक औषध आहे. मातीच्या भांड्यातील पाणी पिणे तसेच चावून चावून जेवणे हे एक औषध आहे. सोबतच टाळ्या वाजवणे हे एक सुद्धा औषधच ठरते. पाणी पिणे व विचारपूर्वक जेवणे हे एक औषध आहे. तसेच जेवणानंतर वज्रासनाच्या पोझिशनमध्ये बसणे हे सुद्धा एक शरीरासाठी औषधच आहे. स्वतःला आनंदी ठेवण्याचा निर्णय घेणे हे एक औषध आहे. तसेच कधी कधी शांत असणे हे एक शरीरासाठी औषधच ठरते. प्रामाणिकपणा आणि सकारात्मकता ही एक औषध आहे. तसेच निस्वार्थ प्रेम आणि भावना ही सुद्धा एक औषध आहे. इतरांचे भले करणे, एकरूप होऊन राहणे, पुण्य देणारे काम करणे हे सुद्धा एक औषध आहे. योग्य आहार खाणे, पिणे आणि कुटुंबासोबत वेळ घालवणे हे सुद्धा शरीरासाठी एक औषध आहे. प्रत्येक नवीन दिवसाचं पूर्णपणे आनंद घेणे व ते सहजरित्या जगणे हे एक शरीरासाठी चांगले औषध आहे. अशाच प्रकारची वेगवेगळी माहिती मिळवून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.